कशी करावी शेवगा लागवड या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व बळीराजांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, माती म्हणजे केवळ धूळ नव्हे, ती आपल्या श्रमांची जननी आहे आणि या मातीतून उगवणाऱ्या प्रत्येक झाडात दडलेलं असतं आपल्या स्वप्नांचं बीज. मित्रांनो, आज आपण अशा एका पिकाबद्दल माहिती घेणार आहोत जे फक्त उगवत नाही तर आपलं भाग्यही फुलवतं, ज्याच्या शेंगामध्ये आहे पोषण, पैसा आणि प्रगतीचं त्रिकूट. बळीराजांनो, आज आपण माहिती घेणार आहोत शेवगाच्या शेतीबद्दल, ज्याचं नाव आहे शेवगा, पण त्याचं मूल्य आहे सोने. चला तर मग मित्रांनो, सुरू करूया शेवग्याच्या सुवर्ण पिकाची प्रेरणादायी माहिती आणि शेवगा लागवडीमध्ये कोणते धोके आहेत याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, शेवग्याच्या अनेक जाती आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने pkm 1, pkm 2, कोईमतूर, ODC 3 हे वाण अधिक उत्पादन देणारे आहेत व झपाट्याने वाढणारे आहेत. या पिकासाठी हवामान, शेवगा लागवडीसाठी कोरडे आणि मध्यम तापमान असलेले हवामान योग्य आहे. या पिकासाठी 25 ते 35 अंश सेल्सिअस तापमान असल्यास चांगली वाढ होते. जमीन मध्यम ते हलकी, काळी कसदार, परंतु सर्वात महत्वाचं उत्तम निचरा होणारी असावी. मातीचा पीएच 6.5 ते 7.5च्या दरम्यान असावा. शेवगा लागवडीपूर्वी शेताची नांगरणी करून रोटर मारून जमीन भुसभुशीत करून घ्यावी. नंतर 10 बाय 10 किंवा 14 बाय 10 फूट अंतरावर लागवडीसाठी खड्डे घ्यावेत. खड्ड्याचा आकार 1.5 बाय 1.5 फूट असावा. प्रत्येक खड्ड्यामध्ये चांगलेले कुजलेले शेणखत, कंपोस्ट खत टाकावे आणि नंतर लागवड करावी. मित्रांनो, लागवड करण्याच्या दोन पद्धती आहेत. एका खड्ड्यामध्ये 2 किंवा 3 बिया टाकाव्यात. 10 ते 12 दिवसांनी त्या बियांची उगवण होते किंवा ODC 3 किंवा PKM 1 यासारखी रोपे नर्सरीत तयार करून 45 दिवसांनी रोपे तयार झाल्यावर खड्ड्यात लागवड करता येतात. मित्रांनो, परंतु आज शेवगा बियाणे चांगले मिळत नाही. 100 बियांपैकी 35% शेवगा रोपांना चांगले उत्पादन मिळते. त्यामुळे खड्ड्यात 2 ते 3 बिया टाकून त्यामधील ज्या रोपाला सर्वात आधी फुले लागतील ती रोपे ठेवून बाकी 2 रोपे काढून टाकावीत. ही पद्धत सर्वात चांगली आहे. सिंचन व्यवस्थेचा जर विचार केला तर शेवगा पिकाला जास्त पाणी लागत नाही, पण सुरुवातीचे 2 महिने ठराविक अंतराने पाणी द्यावे लागते. याच्यामध्ये ठिबक सिंचनाचा वापर केला तर अधिक चांगले उत्पादन मिळते. शेवगा पिकाला फुले व शेंगा लागण्याच्या काळात नियमित सिंचन आवश्यक आहे. शेवगा खत व्यवस्थापनाचा जर विचार केला तर या पिकाला NPK ची गरज असते. युरिया, सुपरफॉस्फेट, पोटॅश यांची मात्रा झाडाचे वय पाहून द्यावी लागते. खत देताना लागवडीनंतर 30 दिवसांनी, फुलोरा सुरू होत असताना आणि शेंगा तयार होण्याच्या वेळेस, या व्यतिरिक्त माती परीक्षणानुसार कमी असलेली अन्नद्रव्ये ही बेसल डोसमध्ये आपण देऊ शकतो. शेवगा पिकामध्ये रोगांचा फारसा त्रास होत नाही. फुलकिडे व पाने कुरतडणारी अळी, पाने करपा, शेंगांची सड इत्यादी आजार शेवगा पिकामध्ये होत असतात. या पिकामध्ये सर्वात मोठी समस्या म्हणजे फुलगळ आणि सेटिंगची आहे. ज्या शेतकऱ्याला फुलगळ थांबवता आली आणि त्याची सेटिंग व्यवस्थित झाली तो शेतकरी शेवगा पिकामध्ये 100% यशस्वी उत्पादन मिळवू शकतो.
मित्रांनो, शेवगा पिकाची जर छाटणीचा जर विचार केला तर लागवडीनंतर 90 ते 100 दिवसांनी किंवा रोपांची उंची 1.5 ते 2 मीटर झाल्यानंतर 1 मीटर अंतरावरून मुख्य खोड हे झाडापासून कट करावे. त्याच्यामुळं काय होतं की झाडाला फुटवा वाढतो आणि उत्पादन वाढते. दुसरी छाटणी, पहिली छाटणी झाल्याच्या नंतर 30 ते 45 दिवसांनी म्हणजे फुटवा झालेल्या फांद्या 60 ते 70 सेंटीमीटर वाढल्यानंतर ती फांदी 20 ते 25 सेंटीमीटर अंतरावरून कट करावी. त्यामुळे अधिक फुटवे निर्माण होऊन अधिक उत्पादन मिळते. मित्रांनो, शेवगा पिकाची तिसरी छाटणी ही दुसऱ्या छाटणीपासून साधारण 30 दिवसांनी नवीन फुटलेल्या फांद्यांची टोके थोडेसे छाटावे, त्यामुळे झाड घनदाट तयार होऊन फुलांची व फळांची संख्या वाढते. मित्रांनो, शेवगा उत्पादन लागवडीनंतर साधारण 5 ते 6 महिन्यामध्ये मिळते. झाडाचे वय जसे वाढत जाते तसे उत्पादन सुद्धा जास्त मिळत जाते. शेंगांची लांबी सर्वसाधारण 1.5 ते 2 फुटापर्यंत मिळू शकते. प्रति झाड सरासरी 150 ते 250 शेंगा मिळू शकतात. प्रति एकरी जर विचार केला तर 15 ते 20 टनांपर्यंत उत्पादन मिळते आणि हंगामानुसार 15 रुपयापासून तर 80 रुपये किलो प्रमाणे बाजारभाव मिळतात. मित्रांनो, शेवगा शेंगा बाजारातच नव्हे तर हॉटेल, सुपरमार्केट, मॉल येथेही विक्री करता येतात आणि एक्सपोर्टसाठीही शेवगा शेंगांना मोठी मागणी आहे. या व्यतिरिक्त शेवगा पानांची पावडर तयार करून सुद्धा त्याची विक्री करता येऊ शकते. मित्रांनो, एकंदरीत काय तर शेवगा लागवडीत कमी गुंतवणूक जास्त उत्पादन हे सूत्र लागू होते आणि विशेष म्हणजे योग्य अंतर, योग्य जात, खत व पाणी नियोजन, बहार व्यवस्थापन यांचे चांगले नियोजन ज्या शेतकऱ्याला जमेल त्याच शेतकऱ्याला 100% शेवगा शेती फायद्याची होते. धन्यवाद.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या baliraja special YouTube चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.